नमस्कार मित्रांनो, मी आज इले आसोली या गावामध्ये आणि आसोली गावात मी इले काजूची गरकुला काढण्यासाठी. आम्ही तिका काजूची घोडक्याना पण म्हणतो. प्रत्येक ठिकाणी काय काय वेगळी नावं असत. कोण गरकी म्हणतात, कोण गरकुला म्हणतात, कोण घोडकी म्हणतात, खूप सारी नावं असत. चला तर मित्रांनो, आता बघूया की ही काजूची गरकुला आपणाक मिळतात कशी. खूप जणांचे प्रश्न असत याच्यावरती. तर ज्यावेळी आपण काजू काढतो सगळे आणि काजू काढल्यानंतर ज्यावेळी काजूचा सीझन संपता तेव्हा शेवट शेवटला काय काय काजू झाडावरतीच रवतात, जे लोक आणूक जाणत नाही, किंवा काही काजू असे असतात जे काजू काढतेवेळी झाडांच्या पानांखाली, म्हणजे जी पतारो असता खाली पडलेलो, त्या पानांच्या खालती काजू लपलेले असतात. तर हे काजू आपणाक ज्यावेळी भेटत नाही तर ते काजू असेच पडान असतात आणि पहिल्या पावसामध्ये पाऊस पडलो की हे काजू भिजले जातात आणि ते फुगान त्याचे गर बाहेर येतात आणि त्याका आपण काजूची गरकुला किंवा घोडक्याना म्हणतो. मित्रांनो, पहिलो पाऊस पडान गेलो आणि एक 8 ते 10 दिवस झाले की हे काजूचे गर कोंब येऊन बाहेर येतात. मग आमच्या मुलांचो हे उपक्रम असता, पिशवी घ्यायची आणि रानात काजूच्या झाडाखालती ही गरकुला वेचण्यासाठी जायचा आणि जो पहिलो जायत हाजीर तो वजीर, जो जायत त्याका ही गरकुला मिळतली. ही गरकुला इली काय कोणीही कुणाच्या पण काजूखाली जाऊन हे गरकुला काढून घेऊन येतात, कारण ऑलरेडी काजूचो सीझन संपलेलो असता, त्यामुळे कोणी काय कोण भांडण टंटा वगैरे करण्यासाठी काय येत नाही कोकणामध्ये. हल्लीच मी ह्या काजूच्या गरकुलांच्या व्हिडिओज आणि फोटोजवरती काही लोकांचे कमेंट्स दिले की हे काजूचे गरकुला काढून घ्या आणि त्याची झाडं तशीच ठेवा. तर मित्रांनो, काजूची झाडं लावण्याचा एक व्यवस्थापन असतं आणि त्या व्यवस्थापनानुसारच काजूची कलम लावली जातात. ही जी झाडं रुजलेली असतात ह्या झाडांचे काही एक व्हॅल्यू नाही, कारण काजूची झाड ह्या मोठं झाल्यानंतर त्याला लागण्यासाठी बरेच वर्ष लागतात. त्यामुळे कोकणामध्ये काजूची कलमच लावली जातात आणि कलम लावल्यानंतर तीच कलम 2 ते 3 वर्षामध्ये काजू उत्पादन आपणाक देतात. तर अशी काजूच्या झाडाखालती बरीच झाडं रुजलेली असतात, त्यामुळे त्या झाडांची काहीच व्हॅल्यू नाही. काजूची झाडं अगदी सिस्टमॅटिक व्यवस्थित कंपाऊंडमध्ये प्लॉट वाईज किंवा व्यवस्थित खड्डे खोदून लावली जातात, त्यामुळे तुम्ही काय एवढं टेन्शन घेऊ नका. आता दुसरा प्रश्न असो असा की ह्या घरकुलांचं नक्की केला काय जाता. तर ज्यावेळी पहिले काजू लागतात, जसे हिरव्या काजूंची तुम्ही जशी भाजी काढताय गरांची, सेम तशीच ह्या गरांची पण भाजी केली जाता. जसं की आपण नॉर्मल खोबरं, टमॅटो, कांदा यांची फोडणी करून मसाला वाटप करून गरम मसाला वगैरे घालून याची सुंदर अशी उसळ किंवा भाजी केली जाता.
आपण कधी कधी अळूचा फतफता करतो किंवा इतर काही भाज्या करतो, चिकन करतो, मटण करतो, याच्यामध्ये पण तुम्ही हे काजूचे गरकुल टाकू शकताय. मित्रांनो, याच काजूच्या गरकुलांचो मोहलो पण केलो जाता. ह्यो मोहलो करताना आतमध्ये गूळ खोबरा वगैरे टाकून ह्यो गोड पदार्थ केलो जाता. तसेच ह्याच काजूच्या गरकुलांचो एक हलवा पण करतात. हा हलवा अतिशय सुंदर आणि चविष्ट पण लागता. याची रेसिपी आपण नक्कीच आपल्या चॅनलवरती टाकूया. आमच्या वेंगुर्ल्याच्या बाजारामध्ये ह्याच काजूच्या गरकुल्यांचो वाटो जवळजवळ 50 ते सीझन वाईज 100 रुपयाक पण मिळता. म्हणजे एक एवढंसो एक किंवा दोन मुठीच काजूची गरकुला असतात आणि तेवढं वाटो 100 किंवा 50 रुपयामध्ये मिळता. आणि महत्त्वाचं म्हणजे ह्यो काजूच्या गरकुलांची भाजी अतिशय सुंदर लागतात, त्यामुळे आवर्जून लोक हे काजूची गरकुला बाजारामध्ये विकत घेऊन घरामध्ये भाजी करून पण खातात. चला तर मित्रांनो, अशा प्रकारे माझी ही गरकुला काढून झालेली असत आणि मी पण माझ्या घरी ह्या गरकुलाची भाजी करतलय. चला तर मित्रांनो, पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.